तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तुम्हा सर्वांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. हॅलो फ्रेंड्स, मी सोनाली, Sonalis Kitchen Marathi चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करते. चला संक्रांतीमध्ये वाटपासाठी व थंडीमध्ये पौष्टिक असे पाकातले मौसूद तिळगुळाचे लाडू बनवूया. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लाडूसाठी इथे एक वाटी सफेद तीळ घेतले आहे, एक वाटी चिक्कीचा कापून गूळ घेतला आहे, एक चमचा तूप, 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट घेतला आहे आणि अर्धा चमचा वेलची पूड. गॅस ऑन करायचा, कढाई ठेवायची आणि कढाई गरम झाली की त्यात तीळ घालायचे. तिळाचा रंग बदलेपर्यंत छान असे भाजून घ्यायचे. तीळ मीडियम फ्लेमवरच भाजायचे आहे. तीळ भाजून झाले की एका भांड्यात काढून घ्यायचे आणि पुन्हा कढाई गॅसवर ठेवायची. कढाईमध्ये 1 चमचा तूप घालायचं, त्यात 1 वाटी गूळ घालायचा. गूळ मस्त विरघळेपर्यंत हलवत राहायचा. गूळ पूर्णपणे विरघळला, त्याचा पाक तयार झाला की पाक फेसाळायला लागला की वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, त्यात थोडा पाक घालायचा आणि चेक करायचं. पाक जर विरघळला नाही, त्याची जर गोळी बनली, मस्त मऊसूत गोळी बनली तर परफेक्ट पाक झाला आहे असे समजायचे. पाकाची गोळी ही कडक बनली नाही पाहिजे, नाहीतर लाडूही कडक होतात. पाकाची गोळी ही मऊसूतच असावी. पाक परफेक्ट तयार झाला की त्यात शेंगदाण्याचं कूट, वेलची पावडर आणि तीळ घालायचे. छान मिक्स करून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा. व्यवस्थित मिक्स झाले की लगेचच लाडू वळायला घ्यायचे. हाताला तूप किंवा पाणी लावायचं आणि गरमागरम लाडू वळायचे. लाडू वळताना मिश्रण थंड झाले किंवा कडक झाले की पुन्हा थोडेसे गरम करायचे आणि शक्यतो एकापेक्षा जास्त जणांनी लाडू वळायचे, म्हणजे पटकन लाडू वळून होतील. तुम्हाला जर पाकातले लाडू बनवायला अवघड जात असेल तर बिना पाकाचेही लाडू बनवू शकतात. त्याची रेसिपी मी आधीच टाकलेली आहे. व्हिडिओच्या शेवटी एंड स्क्रीनला तुम्ही त्या रेसिपीवरती क्लिक करून बघू शकता. अतिशय सोपी पद्धत आहे.
हेही लाडू खूप छान बनवून होतात, चवीला अप्रतिम आणि खमंग लागतात. नक्की बनवा, स्वतःही खा आणि इतरांनाही संक्रांतीमध्ये त्याचे वाटप करा, म्हणजे तुम्हीही खुश आणि खाणारेही खुश. चला मग, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thanks for watching.